स्वागत आहे तुमचं नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये. तर मी आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग ही खूप दुपारनंतर करते, म्हणजे जवळजवळ पाच वाजल्यानंतर करते, कारण अचानक माझ्या डोक्यात आलं की ब्लॉग बनवावा.
कारण
सॉरी, माझ्या नाही आलेलं डोक्यात, आमच्या यांच्या डोक्यात आलं की पायल तू का ब्लॉग बनवत नाहीये, तेच एक मेमरी कलेक्ट राहील म्हणे तुझ्याकडे, बरोबर ना?
<laughs> हम्म.
तर मग मी आज ब्लॉग बनवते. आणि
माझे हबी आलेले आहेत असं सांग तू.
काय
माझे हबी आलेले आहेत असं सांग तू.
हे काही असं जास्त नाही वाटत आहे का तुम्हाला हबी बिबी?
<laughs> माझे माझे मिस्टर आले आहेत.
तर आमचे हे आलेत, म्हणजे स्वप्नील आले घरी, माझ्या घरी दोन तीन दिवस त्यांना सुट्टी होती, तर बाळासोबत म्हणजे कानासोबत टाईम स्पेंड करायला आले ते, माझ्यासोबत नाही बाळासोबत.
अं, सुट्टी होती का तू बोलवलं म्हणून आलोय?
हा सुट्टी पण होती आणि मी पण बोलवलं होतं, कारण दररोज दररोज मला व्हिडिओ कॉल करावा लागायचा की बघा काना झोपलाय, काना उठलाय, काना असं करतोय तसं करतोय. तर मग त्यांना म्हटलं की या दोन तीन दिवस रश्मीन त्या पण आहे, देऊन ते पण आहे, तेवढंच तुम्हाला पण थोडासा चेंज भेटेल आणि कानासोबत तुम्ही थोडासा टाईम स्पेंड करशाल, म्हणून मी बोलवलं आहे. बस का.
भाई क्या बोल दिया, मजा आ गया.
<laughs>
तर इथं झोळीमध्ये काना झोपलाय आणि कानाला कानाचे पप्पा इथं झोका देत आहे काम करता करता, आणि कानाचे पप्पा इथं झोका देत आहे आणि मला त्यांनी त्यांची पाठी पाठीची मसाज करायला सांगितली.
येस. मसाज. म्हणजे मी माझ्या बाळाची सेवा करतोय, तू माझी सेवा कर, ठीक आहे?
हे काय लॉजिक आहे?
माझं सी सेक्शन झालेलं.
ओ तुमची तर डिलिव्हरी व्हायची अजून <laughs> नऊ महिने कंप्लीट नाही झाले, सॉरी तुमचे अजून बारा महिने कंप्लीट नाही झाले.
माझं बारा महिने पोट आहे ना.
हां
लय थकलो मी आज काम करून करून, म्हटलं तेवढंच तुझा.
हां आज तुम्हाला जरा जास्तच काम आहे.
येस.
तर असं काम चाललंय त्यांचं दोन दोन.
ती पोरगी कोण आहे ते पण दाखव ना आपल्या ब्लॉगमध्ये, तिला कसं ते
आणि कानाची मावशी इथं आली आहे.
कानाच्या मावशीला सगळ्यांनी शिव्या द्या, सॉरी welcome करा.
ओ शिवा का कानाची मावशी ते म्हणजे रश्मीन ते चार पाच दिवस झाले तेव्हाच आलेले, पण त्यांना मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि आमचं अजून एक चॅनल आहे, म्हणजे मी या ह्या चॅनलवरती कधी मधी मोठे ब्लॉग्स टाकते, फुल ब्लॉग्स. आणि आमच्या यांचं एक चॅनल आहे स्वप्नील जाधव ब्लॉग्स म्हणून, तर त्याच्यावरती ते डेलीचे म्हणजे माझं हां तीन वर्षापासून जे सगळे ब्लॉग्स टाकते.
ब्लॉग्स. तीन वर्ष झालेत.
तर तुम्हाला आमचे जेव्हा
हिंदीमध्ये.
मी बोलू का तुम्ही बोलते?
हा बरोबर. नाही, नाही, बोल.
नाही बोला तुम्ही, सांगा.
हा, तर ज्या लोकांना आमच्या हिंदीमध्ये ब्लॉग्स बघायचे असतील ना, मागच्या तीन वर्षापासूनचे पार डिलेव्हरी विलेव्हरी सगळे सगळे ब्लॉग आहेत एकदम, तर स्वप्नील जाधव ब्लॉग्सला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघा, ठीक आहे?
Instagram handle.
इंस्टाग्रामला पण करा फॉलो, रील्स बघायचे असतील तर.
हो.
दोघांच्या पण सेपरेट सेपरेट इंस्टाग्राम अकाउंटला पण फॉलो करा आणि दोघांच्या कॉमन अकाउंटला पण फॉलो करा.
किती अकाउंट बनवले आपण?
तीन तर आहे,
भरपूर अकाउंट झाले ना.
तीनच आहे.
तर मित्रांनो, मी आलेलो होतो माझ्या वाईफला भेटायला माहेरी तिच्या.
मी व्यवस्थित दिसते
इथं माझी नाही, वाईफला नाही यार, माझ्या कान्हाला भेटायला आलो होतो मी.
खरं सांगा वाईफला.
कारण Kanha is my first priority, wife is second priority and myself is the third priority.
yes, झूठ नाही बोलणे का, सच बोलणे का.
Baby आता झोपलेली आहे, मी दाखवू शकत नाही त्याला. आम्ही त्याचा अजून फेस रिव्हील नाही केलेला आहे, पण लवकरच आम्ही त्याचा फेस रिव्हील करू. तोपर्यंत वेट करा तुम्ही, आमचं बेबी कसं दिसतं तोपर्यंत गेस करा, किच्यासारखं दिसतं की माझ्यासारखं दिसतं. तुला काय वाटतं, कोणासारखं दिसतं? तुला काय वाटतं?
नाक तुमच्यावर आहे.
आणि मला असं वाटतं की माझ्यासारखं नाक आहे, पण नाकाला पण हाईट आहे का त्याच्या.
हा, नाक तुमच्यावर.
नो नोज पण माझा तुम्ही लहानपणचा फोटो बघा, सेम नोज आहे माझं आणि त्याचं.
विड्थ पण आहे आणि हाईट पण आहे नोजला.
हां, थोडंसं
दोन दोघांचं मिक्स आहे.
थोडंसं हे झालेलं आहे, मिक्सअप झालेलं आहे, पण ब्युटिफुल नाक आहे त्याचं.
येस.
आणि बेबी पण ब्युटिफुल आहे.
आणि डोले माझ्यासारखे,
हा, डोळे दीदी सारखे
लई क्यूट आहे म्हणजे
आणि हात पाय गणूभाऊ सारखे
येस.
लांब लांब.
असे मोठे मोठे सोबत.
तर मी आलेलो होतो काल, मला पायलने फोन केला. आमचं बाळ जन्माला येऊन जवळपास बावीस तेवीस दिवस झाले. आता बाळाचा बड्डे आहे पहिल्या महिन्यातला. मला जस्ट फोन आला पायलचा की तुम्ही या बाळासोबत टाईम स्पेंड करायला. तसं दर दर शनिवार रविवार आम्ही येतच असतो, पण मग पायलला असं वाटलं की मी मुक्कामी थांबावं एखादा दिवस, दोन दिवस रिलॅक्समध्ये बाळासोबत राहावं, म्हणून तिने मला बोलवलं, म्हणून मला यावं लागलं. आणि बाळ
तर गाईज कळालंय ना तुम्हाला, ते स्वतःहून नाही आलेले, त्यांना बोलवण्यात आले.
<laughs>
ते तीनदा तीनदा तेच सांगते.
कळलं कळलं त्यांना कळलं.
social pressure.
हा कळलं. तर आता रात्रीचे वाजले साडे दहा, पावणे अकरा, अकरा वाजले, अकरा वाजले आणि कानाचा टाइम आहे की अकरा वाजता त्याला फीड करावं लागतं.
अकरा अकरा. हम्म.
तर आम्ही त्याला आता उठून घेतलंय, त्याचे कपडे वगैरे चेंज करतोय आणि परत मग त्याला झोपी लावायचं. मग परत दोन अडीच तासांनी बरोबर त्याला उठवायचं. मम्मी मस्त त्याचे कपडे वगैरे चेंज करून घेतीये.
उठून आली ती पण.
हा मम्मी झोपली होती, मग उठून आली. कालपासून थोडं मम्मीला जास्त वेळ झोपायला भेटते, कारण
All credit goes to the world's best hubby Swapnil Jadhav.
World's best father also.
<laughs>
हा म्हणजे कसं पहिले आम्ही नऊ दहा वाजता झोपून घ्यायचो, आता हे आल्यामुळे सगळे आम्ही
हे मला याचा हा ड्रेस अजिबात आवडत नाही. मला याचा हा ड्रेस अजिबात आवडत नाही, एकच तरी दिसतं त्याच्यात.
उलट सगळ्यांना आवडतो हा ड्रेस, त्याला पण त्याच्यात कम्फर्टेबल.
मित्रांनो, जर तुमच्या घरी लहान बाळ असेल ना, तर तुम्हाला समजत असेल आमची फिलिंग कशी, आणि त्यातल्या त्यात स्वतःचा असेल तर मग तुम्हाला आणखीच रिलेट होत असेल.
म्हणजे मी ना घराच्या बाहेर निघत नव्हतो. मला असं वाटायचं शनिवार रविवार आहे ना त्या माझ्या रूमच्या बाहेर नाही गेलो पाहिजे. पण जेव्हापासून
आणि माहेरी, माझ्या माहेरी तो विषयच लांबचा होता.
हा म्हणजे हे माझं मामाचंच घर आहे.
आहे मामाचं घरी.
नाही नाही मामाचं घर आहे माझं. अगोदर यायचो मी लहान असताना, पण लग्न झाल्यापासून माझी इच्छाच होत नाही इकडे यायची. पण आता कान्हा आलाय तर मग आणखी येतो मी इकडं. म्हणजे एवढा इंटरेस्ट मी कधी आलो नसतो. नाही का रे कान्हा?
हम्म. तर हा नेक्स्ट डे आहे आणि काल आम्ही व्हिडिओ अर्धाच शूट केला, नंतर आमच्या लक्षातच नाही राहिला व्हिडिओ शूट करायचा, आमच्या म्हणजे माझ्या. तर आज आम्ही चाललोय बाळाला हॉस्पिटलला घेऊन, कारण त्याला बोलवलेलं होतं म्हणजे डॉक्टरांनी चेकअपसाठी. डॉक्टरांकडे आम्ही एकदा घेऊन गेलेलो होतो, तर ते बोलले होते की नेक्स्ट टाइम परत घेऊन या म्हणून, त्याचं वजन गेन होतंय का नाही त्याच्यावर आपण लक्ष देऊ आणि अजून काही द्यायचं गोळ्या वगैरे औषध वगैरे ते बघू. गोळ्या तर नसते, औषध वगैरे ते बघू. तर आज आम्ही घेऊन चाललोय परत, कारण बाळाचे पप्पा आले होते मागच्या वेळेस जेव्हा आम्ही बाळाला नेलं होतं तेव्हा बाळाचे पप्पा नव्हते आमच्यासोबत. तर बाळाच्या पप्पांना असं वाटत होतं की यांनी हे विचारलं का, ते विचारलं का, हे सांगितलं का, ते सांगितलं का. मग त्याच्यामुळं आज ते आले तर ते बोलले आपण घेऊन जाऊ त्याला. म्हटलं ठीक आहे मग घेऊन जाऊ. तर आता चाललोय आम्ही आणि आम्ही कोपरगावलाच त्याची
ट्रीटमेंट करतोय
हां बाळाचे डॉक्टरांकडं, कारण येवल्यात तर असे कोणी डॉक्टर नाही आहे, कोपरगावमधले सगळे चांगले डॉक्टर आहे जे आम्हाला माहिती आहे. तर त्यातल्याच एका डॉक्टरकडे आम्ही त्याला घेऊन जातोय. तर बाळाला घेऊन जाण्यासाठी मोठा ताफा चाललाय. बाळाची मावशी, बाळाची आजी, बाळ आणि बाळाचे पप्पा.
आणि बाळाची वॉरियर मम्मा,
आणि बाळाची मग
ते तर मी हा
माँ एक योद्धा होती है. आम्ही पोहोचलो हॉस्पिटलमध्ये. इथं जवळच हॉस्पिटल आहे आणि कान्हा झोपलेला आहे इथं. मी आलो ही फाईल दाखवून, काय म्हणता डॉक्टर बघतो, मग तुम्हाला बोलवतो मध्ये. ठीक आहे, फोन उचल लवकर, एक तासाने फोन उचलते.
अहो बॅगमध्ये होता, मग बॅगमधून काढेपर्यंत टाइम लागतो.
तेरा साबण स्लो आहे का पायल? चला आता कानाला घेऊन जायचं आहे आम्हाला आतमध्ये.
बोलू कुछ.
पण रडतच आहे ते नुसतं, त्याला चार वेळा दूध पाजलं, किती रडतंय. आता परत एकदा एक राऊंड आणखी एक पाहिजे त्याला. भुक्का भुक्का गाणं आहे भुक्का. इतकं रडतंय काना, काय झालं काय माहित त्याला. सुसू केली का रडायला लागतो?
हा बताता भी नहीं है वो, सांगत पण नाही तो.
दोन सुसू केली का लयच रड. <laughs>
तेच त्याचं सांगणे आपल्याला कळत नाही.
रडल्यावर सांगतो तो.
आम्हाला तर समजतच नाही तो रडायला लागल्यावर काय करायचं. पहिलं तर वाटतं भूक लागली म्हणून रडतोय, नंतर त्याची पॅन्ट बघितली की मग कळतं अरे याने सुसू करून दिली. काना काय रडायचं थांबत नाही आहे, त्याला डॉक्टरांकडे घेऊन जावं लागतंय. त्याच्या रडण्याचा बहाणा करून लवकर मध्ये दुरुस्त येईल आपल्याला. <laughs> चल पायल.
थांबा, त्याला थोडं शांत करू.
आलो आम्ही डॉक्टरांना भेटून, सगळं परफेक्ट आहे. आपण सगळं विचारलं का? पण काही राहिलं तर नाही तिथे गेलो.
हो, ते फेसचं विचारलं, पाठीचं ते फोड येतं ते विचारलं,
आणि छातीचं पण विचारलं.
छातीचं विचारलं आणि हे मालिशचं पण विचारलं. ते म्हण मालिश नका करू छातीला, होऊन जाईल.
ते छातीला हातच नाही लावायला लावला, नाही तर वाढवा होईल बोलला.
हा, ते मालिश केल्याने झालं.
हो हो हो, लढायचे नाही आपल्याला, लढायचे नाही.
दिले अजून दोन ड्रॉप.
आपले शान आहे आपण, आपण वेड नाही.
लढायचं नाही.
रश्मी दीदी सारखं, मावशी सारखं आपण वेड आहे का? नाही ना, आपण शान आहे. दोस्तो, आपको मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो. इथे हे हॉस्पिटल आहे ना, हे खालचे जे बेड असतं ना ते बाळाच्या आईचे असतात आणि बाळाचे वरती असतं इथं.
आपलं बाळ रडू राहिलं.
हो हो, जायचं आपल्याला तिकडच्या बाजूने चालतं. घरी आल्यावर सर्वात पहिले बाळाची दृष्ट काढली जाते बाहेरून आल्यानंतर. तुझे दोन्ही मामा मस्त गेम खेळताय, पबजी. पबजी खेळताय ना मग Free fire.
फ्री फायर.
कानाने इतका त्रास दिला, इतका रडला, आम्हाला आमचे सर्व देव आठवले.
कुटू कुटू.
आता एकदम शांत झालाय ना. आणि कानाला डॉक्टर बोलले की काहीच टेन्शनचं काम नाही, एकदम निवांत आहे. पण मलाच लई हे झालं होतं, मला असं वाटायचं एकदा डोळ्या देखत जाऊन डॉक्टरांना दाखवतो, डॉक्टर काय सांगता बेबीला काही सगळं व्यवस्थित आहे, वजन पण ठीकठाक आहे. वजन केलं जवळपास तीन किलो वजन बसलं त्याचं, म्हणजे ग्रोईंग आहे वजन पण, which is a good thing.
Doctor म्हणे मामा कानोली, हा मामा
माऊली, दुनिया बहुत जालिम है, अब तू इनको घर में भी खटकने लग गया है.
हॉस्पिटलमधून आलोय आणि त्याच्यानंतर मस्त सगळ्यांनी झोप घेतली आहे, कारण जास्त वेळ बसल्यामुळं मला थोडंसं थकवा आला होता. मग मी झोप घेतली, कानाने झोप घेतली आणि कानाच्या पप्पांनी पण झोप घेतली. आता झोप झाल्यानंतर आम्ही चहा घेतोय.
चाय पार्टी चल रही है यहाँ पे,
येस. तर
चाय बिस्किट खाएंगे. तुझा चहा वेगळा आहे का?
माझ्या चहामध्ये दूध असतं.
किती फरक आहे हा सासरवाडीत आणि आमच्या घरी. तुला सेपरेट चहा देतो का मी सांग? वेगळा चहा देतो.
तिला लई चहा नाही ना आहे गोड नाही.
हम्म?
मला जास्त चहा
तिला गो साखरेचंच नाही, गुळ आहे.
भेदभाव करताय बघ जावयामध्ये आणि लेकीमध्ये भेदभाव करताय.
आम्ही गुळ
बरोबर आहे.
आम्ही गुळाचा वापर करतो तिला.
रश्मी, रश्मी किती भेदभाव करताय बघ.
का पण सांगू का? हम्म. काय झालं?
मुलीसाठी कसा चहा आहे आणि मुला जावयासाठी कसा चहा दिला. हम्म?
हमारे यहाँ ऐसा
ऐ-
ऐसा ही चहा.
ही होता है.
<laughs>
आमच्या पोरं तसेच आहे.
अरे इकडं आणा.
आमच्या पोरं तसेच आहे, दोन्ही याच्यात पाच दूध आहे.
अरे अर्धा चमचा. आमचे पोरं नुसता चहा पिते आणि दोघी पोरी मिक्स दूध आणि चहा पितात.
हा, अच्छा, दूध आणि चहा मिक्स आहे ना. चला, लगे कर.
ओ ए ए
काय ग तुझं एक काम नीट धडाचं नाही, हिला हान का पायल.
Sorry sorry sorry.
तर चला, मस्त चाय पार्टी करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला लॉंग ब्लॉग्स बघायचे असतील तर सांगा, आपण एक नवीन मोबाईल घेऊया मस्तवाले आणि जास्तीत जास्त ब्लॉग्स काढूया आपण लॉंग. ठीक आहे पायल, करशील ना ब्लॉगिंग?
माझ्यासाठी का? हा, डन. मी करत जाईल जसं मला
लोकांनी कमेंट करा, जर तुम्हाला बघायचे असतील पायलचे पण डेली ब्लॉग्स किंवा जास्त फ्रिक्वेंटली ब्लॉग्स, तर सांगा मला.
Like, share, subscribe. Bye bye.
Swapnil Jadhav ब्लॉग्सला पण सबस्क्राईब करा. Bye bye.